आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
माजी खासदार निवेदिता माने यांनी शिरोळात घेतल्या प्रमुखांच्या गाठीभेटी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली चर्चा. माजी खासदार निवेदिता माने यांनी आज शिरोळमधील प्रमुख लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळी चर्चा झाल्याचं समजतं. भाजपाचे तालुका अध्यक्ष आणि गोकुळ दूध संघाचे संचालक अनिलराव यादव यांच्या निवासस्थानी भेट घेऊन माजी खासदार निवेदिता माने यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपले पुत्र आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धैर्यशील माने इच्छुक आहेत असे सांगून त्यांच्या नावाची घोषणा लवकरच होणार आहे असे सांगून शिरोळ तालुक्यात भाजप शिवसेना युती आहे, त्यामुळे आपण सहकार्य करावं अशी विनंती केली. निवेदिता माने यांचा शिरोळ भाजपा नगरसेवकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी अनिलराव यादव, पृथ्वीराज यादव, दादासो कोळी, गजानन संगपाळ, पंडित काळे, डॉक्टर अरविंद माने, विराज यादव, श्रीवर्धन माने देशमुख, रुपेश मोरे, संभाजी भोसले, इम्रान अत्तार यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
या ठिकाणी आदर करत असताना आत्ताच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील माने उमेदवारी करणार आहेत. त्याच्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आणि भाजपच्या सहकार्यातून त्यांची उमेदवारी फुलणार आहे. त्यावेळेला तुमच्या भेटीस येऊन पहिल्यांदा मला वाटते आज अनिल यादव दादांच्या घरातूनच शिरोळ तालुक्याची सुरुवात केलेली आहे. तर आज तुमचा आशीर्वाद घेऊन धैर्यशीलच्या पाठीशी तुम्ही राहावं हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांचा आदर सत्कार करण्याची संधी पण मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळाली. आज दादांच्या नेतृत्वाखाली खरं तर अनिल यादव साहेब आणि मी कित्येक वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. त्या कामामध्ये कधी जात, धर्म, पंथ, पक्ष कधीच आडवा आला नाही. कधी मी अनेकदा अपक्ष लढले, एकदा अपक्ष लढले, एकदा शिवसेनेतून लढले, एकदा राष्ट्रवादीतून लढले, पण कायमपणानं माझ्या पाठीशी राहण्याची भूमिका यादव साहेबांनी कायमपणाने केलेली आहे. आणि तशा भूमिकेतनं जात असताना आज पहिल्यांदा हक्काचं घर म्हणून इथनंच आज सुरुवात होते याचा मला निश्चितपणानं आनंद आहे. आज पहिल्यांदा मी सगळ्यांचं अभिनंदन करते की तुम्ही 9 नगरसेवक निवडून आणले. एकट्या दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एवढं मोठं यश, घवघवीत यश, फक्त गड आला पण सिंह गेला अशी अवस्था पृथ्वीराजच्या बाबतीत झाली. पृथ्वीराज जर निवडून आले असते तर हा झेंडा सीमेपार तुम्ही या ठिकाणी लावला असता, पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान या ठिकाणी तुम्हाला मिळाला असता. पण निश्चितपणाने नियतीच्या मनामध्ये आणखीन काही असतं, पण बऱ्याच वेळा तुम्ही यश संपादित करत असताना सुद्धा काही अडचणी तुमच्यामध्ये आल्या आणि काही तुमच्यातलेच जे येणारे उमेदवार होते ते त्या ठिकाणी नाराज होऊन दुसऱ्या पॅनेलमध्ये गेले, त्यामुळं तुम्हाला हे अपयश स्वीकारावं लागलं. पण हे अपयश म्हणता येणार नाही, पृथ्वीराज हा डाव भूताचा म्हणूया, पण नवीन डाव त्या ठिकाणी करत असताना खरोखर हे यश तुमचं आहे. खरंच एवढंसं म्हणजे एवढ्या कमी मतानं निवडून म्हणजे निवडणुकीला पडणं ह्याला अपयश म्हणत नाहीत. निश्चितपणानं पुढं काहीतरी चांगलं यश तुमच्यासाठी नियतीनं राखून ठेवलेलं असेल असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. आज या 9 नगरसेवकांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून अभिनंदन करते, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते की या शिरोळगावचा विकास व्हावा यासाठी तुम्ही रात्रीचा दिवस करून या ठिकाणी लढावं, त्या ठिकाणी अनेक कामं खेचून आणावीत, गावाचा विकास करावा, या तालुक्याचा विकास करावा, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करते. धैर्यशील माने आता शिवसेनेतून त्यांना उमेदवारी आता 2 दिवसामध्ये डिक्लेअर होईल. परवा दादांशी चर्चा झाली तेव्हा मोरे सरनी सांगितलं की आता युतीची लवकरच घोषणा होणार आहे आणि परवाच्या दिवशी त्या ठिकाणी युतीची घोषणा झाली आणि दोन्ही पक्षाची मळमळ बाजूला ठेवून त्या ठिकाणी झालेलं सगळं बाजूला ठेवून ती एकत्र येण्याची भूमिका अमित शहांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेजी यांच्या माध्यमातून झाली आणि आता लवकरच तिकीट 2 दिवसामध्ये जाहीर होईल. आपण सगळ्यांनी कामाला लागण्याची गरज आहे, आपण सगळेजण ताकदीनं कामाला लागूया एवढंच या ठिकाणी मी सांगते. रेखाताई, तुम्ही पहिल्यापासून यांची इच्छाच होती या भागामध्ये दौरा सुरू करावा आणि तशा पद्धतीचा दौरा आज सुरू करत असताना तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी. खऱ्या अर्थानं आता धैर्यशील जरी नवीन असले तरी कामाचा अनुभव मोठा आहे आलाच मतदारसंघामुळं. या शिरोळ तालुक्याची नाळ निश्चितपणानं त्या ठिकाणी त्यांची जोडलेली आहे आणि त्यामुळं नवीन असं काही नाही, त्यामुळं इथं तुम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं, त्याच्या पाठीशी राहावं आणि ताकदीनं आपण त्यांना निवडून आणूया एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या परमेश्वराचरणी, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते.